नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant, P C K food tech solutions private limited या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत जो गोळी पेंड व्यवसाय किंवा कॅटल फीड व्यवसाय म्हणतो आपण, त्या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये चालू आहे, कारण की दुधाची मागणी ही खूप जास्त आहे, त्यामुळे या व्यवसायाला खूप जास्त मागणी आहे. दूध आले म्हणजे त्या जनावरांना फीड द्यावे लागते, त्यामुळे हा व्यवसाय महाराष्ट्रात खूप चांगल्या प्रमाणामध्ये चालू आहे. आता हा व्यवसाय कसा चालू करायचा, त्यासाठी आपल्याला काय रॉ मटेरियल लागणार, त्यासाठी कुठल्या मशीन्स लागणार, त्यानंतर आपल्याला त्याची प्रोसिजर काय आहे, कसं प्रोसेस करायचंय, त्याच्यामध्ये प्रॉफिट किती मिळणार आहे, त्याला जागा किती लागणार आहे, त्याला इलेक्ट्रिकल कनेक्शन्स किती एच पीचं लागणार आहे, सिंगल फेज लागणार आहे की थ्री फेज लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आज तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर मी आशा करतो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघाल. मित्रांनो, आता आपण वन बाय वन सविस्तरमध्ये बघूया. तर सर्वप्रथम आपण या बिझनेससाठी आपल्याला रॉ मटेरियल काय लागतंय. रॉ मटेरियल म्हणजे थोडक्यात कच्चा माल. कच्चा माल सर्वप्रथम आपल्याला मक्का हवी आहे. मक्का नंतर आपल्याला याच्यामध्ये जे काही सोयाबीन असते, सोयाबीन हवी आहे. त्यानंतर गहू हवा आहे, त्यानंतर आपल्याला तांदूळ हवा आहे, तांदळाचा कोंडा हवा आहे, जे काही तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ बनवतात या दाल मिलचं जे वेस्टेज आहे ते हवं आहे, पोहा प्लांटचं जे वेस्टेज आहे ते हवं आहे. आणि या व्यतिरिक्त काही आपल्याला फूड ॲडिटिव्ज असतात जे की आपल्या प्रॉडक्टमध्ये ॲड केल्यानंतर त्या प्रॉडक्टचे गुणधर्म हे बदलतात. थोडक्यात त्याच्यामध्ये प्रोटीन्स वाढतात, कार्बोहायड्रेट्स वाढते, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मोलॅसिस पण टाकावं लागते. असे अनेक याच्यामध्ये फूड ॲडिटिव्ज आहेत, एक्सटर्नली काही पावडर्स आहेत जे की आपण मिक्सरमध्ये ॲड करतो. अशा पद्धतीने ओव्हरऑल हे झाले सर आपले एक रॉ मटेरियल, कच्चा माल. आता हा कच्चा माल तुम्ही घेतलाय, परंतु हा कसा प्रोसेस करायचा आहे, याची प्रोसिजर काय आहे, तर ते आपण बघतोय. प्रोसिजर याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचा उत्तम दर्जेचा कच्चा माल घ्यायचा आहे. कच्चा माल घेतल्यानंतर हा सर्व कच्चा माल एका ग्राइंडरमध्ये टाकून त्याला पावडरमध्ये कन्व्हर्ट करून घ्यायचं आहे. पावडरमध्ये कन्व्हर्ट केलं तर ती पावडर आपल्याला मिक्सरमध्ये टाकायची आहे. मिक्सरमध्ये टाकत असताना ही सगळं युनिफॉर्म आपल्याला मिक्सिंग करायचं आहे. आणि मिक्सिंग केल्यानंतर म्हणजे मिक्सिंग करते वेळेस त्याच्यामध्ये आपल्याला एक्सटर्नली फूड ॲडिटिव्ज टाकायचे. फूड ॲडिटिव्ज टाकल्यानंतर परत याला एक पाच ते सात मिनिटं युनिफॉर्म मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर समोर जो मिक्स केलेला मटेरियल आहे तो उचलून आपल्याला पॅलेटमध्ये टाकायचा आहे. पॅलेटमध्ये टाकला असता या पॅलेटमध्ये चार एम एम, सहा एम एम, आठ एम एम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डाय असतात. जशी तुम्ही डाय चेंज कराल त्या पद्धतीचं तुमचं फीड बनेल. अशा पद्धतीने ही झाली तुमची मॅन्युअल प्लांटची प्रोसिजर. आता तुम्ही ॲटोमॅटिक घेतला तर थोडी प्रोसिजर चेंज होते, सेमी ॲटोमॅटिक घेतला तर चेंज होते. थोडक्यात प्रोसिजर चेंज होते म्हणजे काय, आता इथं मॅन पॉवर लागते, त्या ठिकाणी ते काम फक्त मशीन करणार आहे. अशा पद्धतीने ही झाली प्रोसिजर. आता आपण याच्यासाठी बघूया मशीन्स. मशीनमध्ये आपण तीन प्रकारचे प्लांट देतोय. सर्वप्रथम मॅन्युअल, सेमी ॲटोमॅटिक आणि ॲटोमॅटिक अशा प्रकारचे तीन प्लांट आपण संपूर्ण भारतभर देत आहोत. तर याच्यामध्ये जो मॅन्युअल प्लांट आहे याच्यामध्ये बेसिक तीन मशीन असतात, ग्राइंडिंग, मिक्सिंग अँड पॅलेटिंग. त्यानंतर आपण सेमी ॲटोमॅटिक प्लांट घेतला तर या प्लांटमध्ये आपल्याला फक्त जे काही बकेट एलिव्हेटर्स असतात आणि स्क्रू कन्व्हेअर असतात, तर हे दोन ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड होतात. ते ॲड झाल्यामुळे काय होते, तुमची मॅन पॉवर वाचते. तिसरा जो आहे मित्रांनो तो आहे आपला पूर्ण ॲटोमॅटिक प्लांट. या ठिकाणी फक्त तुम्हाला कच्चा माल एका ठिकाणी टाकायचा आहे. कच्चा माल एका ठिकाणी टाकला तर हा ॲटोमॅटिक डायरेक्ट तुम्हाला गोळी पेंडची बॅग तुम्हाला बाहेर मिळेल. अशा पद्धतीने हा पूर्ण ॲटोमॅटिक प्लांट आहे. मित्रांनो, तुम्हाला मशीन्स पण कळालेल्या आहेत. तर आता आपण याच्यासाठी आपल्याला जी काही इलेक्ट्रिसिटी लागते, यासाठी जागा किती लागते हे आपण बघूया. तर याच्यामध्ये जी काही इलेक्ट्रिसिटी आहे, आपण आता जे काही बोलतोय हे फक्त आपण ताशी दोनशे किलोच्या प्रोडक्शनने बोलतोय. म्हणजे एका तासामध्ये आपल्या चार बॅग रेडी होणार आहे. चार बॅग म्हणजे दहा तास जर आपण प्लांट चालवतोय तर आपल्या चाळीस बॅग रेडी होत आहे. या प्लांटची कॅपॅसिटी जी आहे ती दोनशे के जी पर आवरची आहे मित्रांनो. तर आता याच्यामध्ये आपल्याला जी काही इलेक्ट्रिसिटी लागणार आहे ही लागणार आहे तुम्हाला एक जवळपास अठरा एच पी पर्यंत इलेक्ट्रिकल कनेक्शन्स तुम्हाला गरजेचं आहे, थ्री फेज इलेक्ट्रिकल कनेक्शन्स. मित्रांनो, यानंतर आपल्याला जी काही लागणारी जागा आहे ही साधारणतः दोन हजार स्क्वेअर फीट आपल्याकडे असावी. त्या शेडची हाईट जी आहे ती मॅन्युअल प्लांटसाठी दहा फुटाची असावी, सेमी ॲटोमॅटिक प्लांटसाठी ती आपल्याला तेरा फुटाची असावी, ॲटोमॅटिक प्लांटसाठी ती आपल्याला पंधरा ते सोळा फुटाची असावी. मित्रांनो, तुम्हाला लाईटबद्दल कळाले, जागेबद्दल कळाले, रॉ मटेरियलबद्दल कळाले, प्रोसिजरबद्दल कळाले, मशीनबद्दल कळाले. आता आपल्याला जाणून घ्यायचं प्रॉफिट, एका किलोवरती मिळणारा निव्वळ नफा किती असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एका केजीवरती मिळणारा निव्वळ नफा हा किमान दोन रुपये पर केजी असणार आहे. म्हणजे एका बॅग मागे तुम्हाला साधारणतः एक दोनशे रुपये मिळणार आहे.
आपला दोनशे के जी पर हवरचा प्लांट आहे, म्हणजे आपल्या चार बॅग एका तासामध्ये मिळत आहेत आपल्याला. म्हणजे चार बॅग म्हणजे एका तासाला आठशे रुपये मिळत आहेत. आठशे गुणिला दहा हवर्स म्हणजे आपल्याला एका दिवसाचे आठ हजार रुपये हे नेट प्रॉफिट असणार आहे. हा आहे आपला दोनशे के जी पर हवरचा प्लांट. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अनेक कॅपॅसिटीमध्ये संपूर्ण भारतभर प्लांट देत आहोत. आपल्याकडे छोटा प्लांट पण आहे जो की ताशी चाळीस पन्नास किलो आहे, शंभर किलो आहे. त्यानंतर मोठाले पण आहेत, पाचशे किलो, एक टन, दोन टन, पाच टन, दहा टन अशा कॅपॅसिटीमध्ये आपण प्लांट संपूर्ण भारतभर देत मध्ये देत आहोत. मित्रांनो, ही संपूर्ण कॅटल फीडबद्दल माहिती होती. माझी एकच विनंती आहे, जो पण कोणी व्यक्ती व्हिडिओ बघतोय या व्हिडिओमधनं पूर्ण माहिती घ्या आणि अजून जास्त माहिती घेण्यासाठी आमच्या मेल I D किंवा कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क करा. आमची टीम, आम्ही सर्वजण तुम्हाला मदत करू. मदत करू म्हणजे काय, तुम्हाला यासाठी कच्चा माल काय लागतोय, याच्यामध्ये फॉर्म्युलेशन कशा पद्धतीने बनवावं, मार्केटिंग कशा पद्धतीने करावी, ह्या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती देऊन मशीनसुद्धा तुम्हाला आपल्याकडेच मिळेल. अतिशय चांगल्या क्वालिटीची मशीन्स आहे. मित्रांनो, आपण फक्त मशीन देत नाहीये, तर मशीन दिल्यानंतर तुमच्या जागेवरती येऊन मशीन फिट करून तुम्हाला प्रोडक्शन काढून दाखवण्याची पूर्णपणे जिम्मेदारी ही आपल्या कंपनीची असेल. अशा प्रकारे आपली कंपनी संपूर्ण भारतभर सध्या काम करत आहे. आपल्याला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल तर कृपया खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. आमची कंपनी नक्कीच तुम्हाला सहकार्य करेल. धन्यवाद.